हॅलो, नमस्कार, मी कृष्णा स्वागत करतो तुम आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मी पण मजेत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत reshma shinde म्हणजे दीपा किंवा जानकी यांचा जीवन प्रवास. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेश्मा शिंदेचा जन्म मुंबईमध्ये दोन डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी झाला. रेश्मा शिंदेने आपले शाळेतील आणि ग्रॅज्युएशनचे शिक्षण मुंबईमध्येच पूर्ण केले आहे. रेश्मा शिंदेच्या आईचे नाव उषा शिंदे आहे आणि त्या गृहिणी आहे आणि रेश्माचे वडील हे पोलीसमध्ये कार्यरत होते. रेश्मा शिंदेला एक भाऊ देखील आहे आणि रेश्मा लहानपणीपासून जेव्हा टीव्ही पाहायची तेव्हा टीव्हीतल्या कलाकारांचा ती अभिनय करून दाखवायची आणि हे पाहून तिची आजी तिला म्हणायची, मोठी होऊन ही अभिनेत्रीच होणार. आणि त्यानंतर काही वर्षांनी रे रेश्माच्या आजीचं निधन झालं आणि त्यानंतर रेश्माच्या आईने तिला खूप सपोर्ट केला. नंतर कॉलेजमध्ये असताना रेश्मा नृत्याचा ग्रुप जॉईन केला आणि नृत्यामध्ये ती सहभागी झाली. एकदा आई टी व्ही पाहत होती आणि टी व्हीवर महाराष्ट्राचा सुपरस्टार याची ॲडव्हर्टाईज आली होती आणि त्यामध्ये सांगितलेला नंबर रेश्माच्या आईने नोट केला आणि रेश्मा शिंदेला घरी बोलवलं आणि तिला कार्यक्रमाबद्दल सगळी माहिती दिली. आणि त्यानंतर दोन हजार नऊमध्ये reshma shinde आपल्याला महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाले. रेश्माने टू थाउजंड इलेव्हन साली आलेली बंध रेशमाचे या मालिकेमध्ये काम केले आहे. त्यानंतर रेश्माने दोन हजार तेरामधील विवाह बंधन या मालिकेमध्ये देखील काम केलं आहे. त्यानंतर रेश्मा शिंदेने स्टार प्रवाहावरील लगोरी या मालिकेमध्ये देखील मुख्य भूमिकामध्ये काम केलं आहे. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये रेश्मा शिंदेने नांदा सौख्य भरे या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका केली होती. तसंच यानंतर चाहूल या मालिकेमध्ये देखील रेश्मा शिंदेनी काम केलं आहे. त्यानंतर reshma shinde आपल्याला दिसल्या त्या म्हणजे केसरी नंदन या मालिकेतून आणि या मालिकेमुळेच रेश्मा शिंदेला हिंदी मालिकांमध्ये काम मिळाले. आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये रेश्मा शिंदेला स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या त्यामधलं दीपा हे कॅरेक्टर घराघरात पोचलं आणि प्रेक्षकांना पसंतीस पडलं. त्यासोबतच रेश्मा शिंदेने चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. लाल बागची राणी या चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. आणि त्यानंतर रेश्मा शिंदेने रंग प्रेमाचे रंगिले आणि देवा एक अतरंगी या दोन चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. आणि रेश्मा शिंदेचे इंस्टाग्रामला जवळपास चार लाख चौदा हजार फॉलोअर्स आहे. रिसेंटली रेश्मा शिंदेचे पवन यांच्यासोबत लग्न देखील झालं आहे. रेश्मा शिंदेची कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.